तर आमच्या इकडं चौदा एप्रिलला जयंती होती. तुमच्या गावाला कोण्या कोण्या तारखेला जयंती होती आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप आनंद होईल ऐकण्यासाठी. आणि ह्या आमच्या साईडला टोटल जेवढ्या जयंत्या असतात भीम जयंत्या, त्या सगळ्या फक्त आणि फक्त चौदा तारखेलाच निघतात. तर पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या जयंतीला सपोर्ट करा आणि आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा. सर्वांना विनंती आहे की आपला व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून पाहता नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. आणि हो, सा- खूप जणांच्या आम्हाला कमेंट येत होत्या की तुम्ही आम्हाला पण नक्की दाखवा तुमच्या इथली भीम जयंती कशी साजरी होते, आम्हाला पण दाखवा, आम्हाला बघायची खूप इच्छा आहे. तर खास त्यांच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहेत. आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठून बघत आहात तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा दिसतोय, व्यवस्थित दिसतोय का आपला व्हिडिओ, नक्कीच कमेंट करा. आणि सगळ्यांच्याच खूप कमेंट होत होत्या की अर्चनाला तुम्ही म्हणत होते सगळेजण, ताई तुम्ही तुमच्या इथली आम्हाला भीम जयंती नक्कीच दाखवा, तुम्ही भीम जयंतीचा व्हिडिओ कधी अपलोड करणार आहेत आम्हाला नक्की सांगा. तर मी सगळ्यांना विनंती करेन की आपण व्हिडिओ हा अपलोड करत आहोत तर सगळ्यांनी नक्की बघा. अर्चना डान्स करते भीम जयंतीमध्ये, खूप दिवसानंतर अर्चना डान्स करते. आणि खरंच आपला व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करा. सगळ्यांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लोजी. आणि सर्वांनाच जे महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही आपला हा व्हिडिओ बघता सगळ्यांनी नक्की सांगायचा आहे. तर काल खूप जण बोलत होते तुमच्या भीम जयंतीचा व्हिडिओ दाखवा, तर सगळ्यांना नक्की विनंती करेन की सगळ्यांनी नक्कीच बघा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आज कसा वाटतोय नक्कीच सांगा. आणि खूप लांबपर्यंत ही आपली भीम जयंती निघत आहे आणि नंतर येत आहे. भरपूर टाइम झाला आम्हाला, रात्री जवळपास बारा एक वाजत होते आम्हाला. आम्ही सगळेजण जागीच होतो कारण की जयंती आपली अकराच्या आसपास आली होती वापस. पण आमच्यात फक्त प्रज्ञाच नव्हती, कारण की प्रज्ञा मागच्या जयंतीमध्ये होती आणि आम्ही पुढच्या जयंतीमध्ये होतो, कारण की एकाच रोडवरती सगळ्या जयंत्या निघल्या होत्या. मग त्यामुळं सगळे जिथं पाहिजे तिथं नाचत होते, खूप छान वाटत होतं. जिकडं तिकडं फक्त आणि फक्त डीजेचाच आवाज होता माणसाला. आणि जिकडं तिकडं फक्त निळे आणि व्हाईटच कपडे होते, सर्वांना निळे आणि व्हाईटच कपडे होते. एवढा गर्दा होता विचारूच नका. खरंच कधीच वाटलं नव्हतं की एवढा गर्दा राहील, एवढी भीड होती, बाप रे बाप, खूपच भीड होती. आणि खरंच खूप छान वाटलं हे बघायला. आणि एवढी भीड की विचारूच नका. गर्दी बघून मला जर खरंच अचंबा वाटली होती, एवढी पब्लिक, हिसाबाच्या बाहेर पब्लिक होती जयंतीमध्ये. आणि एका मागे एक रॅल्या होत्या, एका मागे एक जयंती असताना सुद्धा एवढी पब्लिक होती. पाचच्या जयंतीमध्ये आपली प्रज्ञा आहे, तर मी बघतो आता प्रज्ञा आपल्याला भेटते का जयंतीमध्ये बघायला. प्रज्ञा दुसऱ्या याच्या जयंतीमध्ये आहे. आणि तर सर्व ठिकाणच्या भीम जयंती इथं येतात आणि इथं फुल मेणबत्त्या वंदना वगैरे घेतात आणि परत इथून आपल्या आपल्या मार्गाने वापस आपल्या आपल्या विहारा विहाराच्या दिशेने निघतात. खरंच खूप छान वाटते बघण्यासाठी. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता सगळ्यांनी कमेंट करा आणि आपल्या कमेंटमध्ये जय भीम तर आता झालीच पाहिजे. खूप जणांची फरमाईश होती की तुम्ही.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतं कमेंट करून सांगा. एवढ्या जयंती येतात ना या साईडला, खूप जयंती येतात. आता हे लोक चाललेत आईस्क्रीम वगैरे खात आहेत, मी चाललोय आता व्हिडिओ काढतोय थोडाफार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर जयंती उत्सव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. खास तुमच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला आहे, नक्कीच व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. तर भेटू नंतर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
या आईस्क्रीम खायला.
तर चला आता मी आलो इकडं प्रज्ञा आपली बघा इकडं आहे प्रज्ञा, ही बघा प्रज्ञा, प्रज्ञाचं चालू आहे डॅन्स. तर ह्या साईडला आम्ही बाय आता वापस आलेत आपल्या जयंत्या सगळ्या आपल्या आपल्या विहाराकडे आलेल्या आहेत. मोठा हा रोड आहे, नॅशनल रोड आहे, तिकडे आलेल्या आहेत. प्रज्ञा होती तिथं, आता तुम्हाला दाखवली मी. प्रज्ञा इकडंच होती आणि आम्ही तिकडे गेलो होतो. प्रज्ञाची आमची हुकाचूक झाली, त्यामुळे आम्ही ह्या साईडला आलतो. बघितलं प्रज्ञाला तर प्रज्ञा आता भेटली. तर चला बघत राहा आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. तर आपण आलेलो आहोत घरी आणि खरंच खूप छान वाटलं. खूप जबरदस्त जयंती निघल्या रोडवर, तुम्ही बघितल्या असत्या. आम्ही बाजूच्या एरियामध्ये जयंतीला जास्त राहतो. ह्याही वर्षी आम्ही बाजूच्याच एरियात त्या जयंतीमध्ये गेलो होतो. तर जयंतीचा सोहळा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून कळवा, कारण की खूप जल्लोष आणि खूप खरंच खूप मोठ्या धुमधडाक्यात ह्या वर्षी एवढ्या जयंती आल्या होत्या रोडवर, विचारूच नका. खरंच खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काय रे?
बाय.